आलेत बाहेर ते.
अच्छा, अहो नमस्कार, हो नमस्कार. हो, बरे आहेत का?
हो हो, एकदम.
कसे आहेत?
एकदम मजेत आहे.
<laughs> नक्कीच सर, thank you. चला आता आम्ही निघतोय तिकडेच. खूप दिवसानंतर भेट होते आपली.
खूप दिवसानंतर भेटलाय.
एक वर्ष.
एक वर्ष झालं असेल.
बिलकुल अरे
एकदम मजेत आहे.
हा, काही विषय नाही. तर मित्रांनो नमस्कार. आपला कोंडू_तात्या आलाय बघा आता आपल्या बीड जिल्ह्यात माजलगावला. आणि ओळख तर असेलच, माझी माय आहे माजलगावची सत्यभामा सौंदरमल, सामाजिक कार्यकर्त्या. आणि आम्ही आत्ताच काही व्हिडिओ बनवले आणि मला भूक लागली होती, मग ताईनं जेवायला वाढलंय. असं रसरशीत चरचरीत गावरान तडक्याची वांग्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी, आपलं महाराष्ट्रीयन जेवण ताईनं बनवले खूप छान. आणि न सांगता जुन्या तुम्हाला ओळखलं असेलच, कारण की जुन्या बायकांची पद्धत आहे ही. इकडे व्हिडिओ सुरू झाला आणि तिकडे डोक्यावर पदर आला. नाही, खरंच आता आता काय आपल्या विषयच नव्हता डोक्यावर पदर घ्यायचा, पण ते पाळलं. आणि हे खूप गरजेचं आहे आजकालच्या पिढीला पण की असं हे राहणं. तुम्ही असं
आम्ही राहिलो तरी, पण तुमच्या बायका नाही राहायच्या आता.
आलं.
नाही जमत आताच्या पोरीला.
तुम्ही आहेत की शिकायला पण काही विषय नाही, आजकालच्या पिढीला
बदललं पाहिजे आता, बदललं पाहिजे. आम्हाला बी कटाळा येतोय कावा कावा, लय घाम भिजत आहे. हो ना.
बदललं पाहिजे पण ज्या रूढी परंपरा आहेत त्या पाळल्या पाहिजेत, त्या धरून चाललं पाहिजे.
हा, बदललं पाहिजे.
म्हणजे त्यामध्ये अडकून पडू नका असं नाही म्हणायचं.
ज्या चांगल्या असतात, ज्या चांगल्या असतात त्या पुढच्या पिढीला बी दिल्या पाहिजे.
दिल्या पाहिजे.
पण ज्या पाखंडी असतात रूढी परंपरा त्या दिल्या नाही पाहिजे.
ते सोडल्या पाहिजे.
ज्या माणसाला जोखंडात ठेवतात त्या रूढी परंपरा नसतात, त्या पाखंड असतात.
येस येस, आणि त्या पाखंडाला तोडलं पण पाहिजे कधी-कधी.
हा, तोडलं पाहिजे.
बिलकुल.
हा, असं आहे.
आणि चांगल्या रूढी परंपरा आपण पाळल्या पाहिजेत आणि ज्या पाखंडी आहेत त्यांना तोडलं पाहिजे, ताईंचं पण असं म्हणणं आहे. तर याच विषयावर आता मी थोडंसं जेवण करून घेतोय आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणारच आहे.
आहेत का इथं? बाहेर बाहेर.
मित्रांनो, आता मी माजलगावला आहे आणि माजलगावमध्ये आलो आम्ही PK biryani हाऊसला. आपल्या पद्माकर कांबळे काकांचं बिर्याणी हाऊस आहे.
हे दोन भाकरी आहेत तीळ लावून. ही बिर्याणीच आहे ना ही?
बिर्याणी.
हा रस्सा आहे आणि पापड पण असतो. आणि ते पहिल्यांदाच मी बघितलं हे अंड उकडून नंतर फ्राय केलेले आहे, तळलेले आहे.
तळलेलं. तळलेले. Yes.
तर अशा पद्धतीनं आज आम्हाला ही ट्रीट आहे आणि
नमस्कार, मी आपला शेतकरी पुत्र कोंडू_तात्या waghmode बीडकर आणि मी आज आलेलो आहे आपल्या माजलगाव शहरामध्ये खूप फेमस असं PK biryani, chicken mutton,
tandoori mutton veg fry.
हा तुम्ही सांगा ते, मी खाल्ले
हा कोंडू_तात्या इकडे आलेला आहे आणि ज्या PK biryani hotel जे आहे तिकडे दम बिर्याणी आणि तंदुरी मटण अतिशय सुंदर असं रुचक, चवदार आणि झणझणीत असं मिळतं.
जवळ.
ते खाण्यासाठी आम्ही आलो.
आणि आम्ही आज चिकन थाळी खाऊन बघितली, खूप छान आहे, एकदम झणझणीत चवदार आणि मस्त.
खाल्ले जास्त.
हा. जास्त खाल्ले बिलकुल.
अतिशय फेमस असं हे PK hotel आहे आणि जिकडून माजलगावच्या आसपासच्या म्हणजे शहरातल्या आणि ग्रामीण भागातील ज्यांनी ज्यांनी खाल्लेले ते परत परत आलेले. आम्ही परत परत येते, परत परत खातो, परत परत आलो.
बिलकुल. आम्ही पण परत परत आलो.
तर ज्यांना ज्यांना जे मटणाचे काय म्हणतात ना शौकीन लोक आहेत, खवय्ये आहेत, त्यांनी नक्की इथे एकदा व्हिजिट करावी आणि एकदा खाऊन बघावं. एकदा याल तर बार बार याल.
नक्कीच बरोबर याला.
HDFC Bank Smart Hub व्यापार पर.